हाय गाईस, आता आपण चालले गावाला. मम्मा आणि मी. पुन्हा हाय ते गेले दंदुल्याला.
मी निघालो गावाला आणि मी ते सीट बेल्ट लावलं आहे. मी नेहमी सीट बेल्ट लावते, म्हणजे थोड्या अंतरावर तरीसुद्धा मी सीट बेल्ट लावते. सीट बेल्ट लावल्याशिवाय मला गाडीत चालवता येत नाही, म्हणजे ही चांगली सवय माझ्यासाठी. तर चलो हम कुठे चाललो आहे ना. लक्ष लक्ष चिप्स खातोय. लक्षला लागली भूक.
पेट्रोल भरून झाले गाईस, आता आपण निघालो. आपण साचलच पिलत
थांबणार आहे.
ये गन्ना नहीं है. अच्छा.
गाड्या वाज्या गड्डी मेले बघ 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 हल्ले टीव्ही आले सपने ले जिगरी दिखत कोती पालून मत कच्चे ने बदबीला आज भी के सास कानाला कुंडला कुंचन.
तुम आई तो हवाओं में एक नशा है.